आमदार सिद्धार्थ खरात यांनी केली ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य व्यवस्थेची पाहणी आमदार सिद्धार्थ खरात यांनी ग्रामीण रुग्णालयातील पाहणी करत आरोग्य व्यवस्थेचा आढावा घेतला यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वप्नील चव्हाण यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन आमदार सिद्धार्थ खरात यांचा सत्कार करून रुग्णालयातील उपलब्ध असलेल्या सुविधांची माहिती दिली तसेच त्यांच्यासोबत डॉक्टर शैलेश पळसकर डॉक्टर आशिष वनारे डॉक्टर धैर्यशील रहाटे डॉक्टर प्रियंका राठोड यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते यावेळी आमदार सिद्धार्थ खरात यांनी पूर्ण रुग्णालयाची संपूर्ण पाहणी केली त्यामध्ये ट्रामा केअर सेंटरची पदभरती संदर्भात लवकरच वरिष्ठ स्तरावर पाठपुरावा करू असे सांगितले यावेळी त्यांच्यासोबत लक्ष्मण घुमरे किशोर गारोळे ॲडवोकेट अनंत वानखेडे निंबाभाऊ पांडव प्रमोद भाऊ देशमुख अशोक भाऊ अडेलकर ॲडवोकेट आकाश घोडे संदीप गवई ॲडवोकेट विजय मोरे यांच्यासह युवासेना पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते आज मी मेहकर ग्रामीण रुग्णालयाची जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आहे त्या ठिकाणी तीस बेडचं हॉस्पिटल आहे बऱ्यापैकी पेशंटची वर्दळ आहे कारण मेहकरचं जे काही लोकेशन आहे या ठिकाणी याला सराउंडिंग असलेले जे खेडेपाडे आहेत त्याला अटॅच आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणात पेशंट येत आहेत बरेचसे पेशंट ज्याची परिस्थिती चांगली आहे ती खाजगी रुग्णालयामध्ये जातात पण जे गोरगरीब पेशंट आहेत सगळे जे काही रुग्ण आहेत ते सरकारी म्हणजे ग्रामीण रुग्णालयामध्ये येत आहेत आणि त्यांना याची खूप आवश्यकता आहे सद्यस्थितीमध्ये जे काही इथले जे काही अधिकारी वैद्यकीय अधिकारी आहेत किंवा त्यांचा जो स्टाफ आहे चांगला स्टाफ आहे तो काही त्यांच्याबद्दल माझी काही तक्रार नाही फक्त स्टाफची कमतरता आहे दुसरं असं की स्टॉक कमी आहे औषधांचा स्टॉक कमी आहे काही सोयीसुविधाचा अभाव आहे ते सगळं त्यांनी त्यांना मी सांगितलं की या सगळ्याची मागणी करा ती तुम्हाला पुरवण्यात येईल या व्यतिरिक्त आ, काही कर्मचारी जे रिक्त आहेत रिक्त पद आहेत ते रिक्त भरण्यासंदर्भातही त्यांची मागणी आहे ती सुद्धा मी त्याचा पाठपुरावा करतो याशिवाय त्या ठिकाणी ट्रॉमा सेंटर उभं करण्यात आलेलं आहे एक चांगली इमारत या ठिकाणी आहे उभी आहे मात्र त्यासाठीचा सा, सुमारे पंधरा लोकांचा जो स्टाफ आहे ज्याला आपण काही एक्सपर्ट आहे त्याच्यामधले अस्थि तज्ज्ञ आहे किंवा तज्ज्ञ आहे Uh, काही फिजिशियन्स आहेत काही कुशल आहेत आणि काही अकुशल कर्मचाऱ्यांची त्या ठिकाणी वानवा आहे आणि तो पदनिर्मितीचा जो प्रस्ताव आहे आकृतीबंध त्याचा मंजूर झालेला नाही आहे हा आकृतीबंध मंजूर करण्याची मागणी गेलेली आहे म्हणजे हे मोठं क्लिष्ट काम आहे आकृतिबंद मागणी आकृतिबंदची मागणी आरोग्य विभागाला गेलेली आहे परंतु मंजूर झालेला नाही आहे ते मंजूर करावं लागेल आणि त्या ठिकाणी आणखी जी काही जी काही कर्मचारी आहेत जे पंधरा आहे ती कमी आहेत त्याची मागणी करायची आहे आणि बेड जे आहेत या ठिकाणी आता तीस बेड आहेत शंभर बेडचं त्यांनी प्रस्तावित केलेलं आहे बेडची संख्या पण वाढवायची आहे आणि एक अद्याप स्वरूपाचा जो हा हे जे ग्रामीण रुग्णालय ते करण्यासाठी आम्ही प्र प्रयत्नशील राहू आणि जे काही गोरगरीब रुग्ण आहेत ग्रामीण भागामधली त्या गोरगरीब रुग्णांसाठीच्या मोफत सुविधा अगदी किफायतशीर किमतीमध्ये जास्तीत जास्त लोकांना देण्याचा प्रयत्न करणार आहे कारण आरोग्य शिक्षण या मूल आणि पाणी या मानवी मानवी जीवनासाठी महत्वाच्या आणि मूलभूत गरजा आहेत त्यातलं आरोग्य व्यवस्था आहे ज्या भागातली आरोग्य व्यवस्था चांगली आहे त्या भागातलं लोकांचं जीवन चांगलं राहतं विशेषतः गोरगरीबांचं जीवन इथले जे काही मंडळी शेतकरी आहे मुख्यतः आणि सगळ्या म्हणजे दुर्बल घटकातली आहे सगळी त्यांना या गरज या सगळ्या सेवेचा खूप मोठा फायदा होणार आहे त्यासाठी आम्ही सगळं याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे ज्या काही कमतरता आहेत त्या पुर पूर्ण, पूर्ण करू पाठपुरावा करू मी त्या अधिकाऱ्यांना बोलून त्यांच्या ज्या डिमांड्स आहेत त्या पाठपुरावा करण्यासाठी त्या माझ्याकडे सादर करण्याबद्दल कळवलेलं आहे आणि या ठिकाणची जी आरोग्य व्यवस्था आहे ती चांगल्या प्रकारे उभी राहील असा मला विश्वास आहे याच्या या व्यतिरिक्त जे काही प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत आणि त्याचे उपकेंद्र आहेत ते ते तिथे मात्र बऱ्याचशा असुविधा आहेत त्या ठिकाणी कर्मचारी नाही आहेत सोयीसुविधा नाही आहेत बेडची व्यवस्था नाही आहे हे जे नाही नाही जे या ठिकाणी त्याचा पण मी आढावा घेणार आहे प्रत्येक तो एक दोन दिवसामध्ये आणि तिथे ज्या काही उणीव असतील कमतरता असतील त्या सुद्धा पूर्ण करण्यात येतील